नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार रुपये शेतकऱ्यांसाठी फिक्स पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता भेटणार आहे किंवा नाही याचं बेनिफिट स्टेटस पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर तुम्हाला सर्वप्रथम नाव युअर स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर इंटर your registration number, जर तुमच्याकडे मोबाईल क्रमांक असेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुम्हाला टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तुम्हाला बेनिफिट स्टेटस या ठिकाणी पाहता येणार आहे ओ टी पीच्या मार्फत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता बेनिफिट लिस्ट, म्हणजे याच्यामध्ये बेनिफिट लिस्टमध्ये तुमचं नावाचं गाव पूर्ण तुम्हाला डिटेल माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर इथं सिलेक्ट करा महाराष्ट्र, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. जो तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला ॲक्युरेट याच्यामध्ये टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढं जायचं आहे, पुढं तालुका टाकायचा आहे, सब डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे, तुमचा तालुका टाकायचा आहे. तालुका टाकल्यानंतर पुढच्या साईडला आपण पाहू शकता एक कुठलं तरी एक सिलेक्ट करा तुमचं गाव, त्याच्यानंतर या ठिकाणी तालुका टाका, तुमचं ब्लॉक टाका आणि त्यानंतर तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाका आणि गेट रिपोर्टवरती क्लिक करा. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावातील तुमचं नाव या ठिकाणी सविस्तर पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला ई के वाय सी करायचं असेल किंवा तुम्ही केलेलं नसेल तर फार्मर कॉर्नर या ठिकाणी ई के वाय सीचं या ठिकाणी उपलब्ध आहे. आधारच्या मार्फत तुम्ही Aadhaar basic E K Y C O T पीच्या मार्फत या ठिकाणी टाकून तुम्ही करू शकाल. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली ई के वाय सीची सुविधा देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जर शेतकरी याच्यामध्ये नवीन रजिस्ट्रेशन करणार असेल तर नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा या ठिकाणी करता येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती.